महावितरण औद्योगिक वसाहत कार्यालयाअंतर्गत मंत्री चंडक विहार, होटगी रोड, आसरा चौक येथील समाजसेवक शोएब चौधरी साहेब यांच्या घरासमोरील विद्युत वाहिनीवर कबूतर पक्षी अडकून जीव वाचवण्यासाठी धडपड करत होता. या प्रसंगाचे गांभीर्य ओळखून चौधरी साहेब यांनी ताबडतोब महावितरण कार्यालयाशी संपर्क साधून माहिती दिली. याची माहिती मिळताच महावितरणचे कर्तव्यदक्ष शाखाधिकारी मान्य श्री अजय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधान तंत्रज्ञ श्री धुळप्पा टेळे, वरिष्ठ तंत्रज्ञ श्री सुनील काळे, श्री नीलकंठ कांबळे, बाह्यस्रोत तंत्रज्ञ श्री नितीन कोळी यांनी काही क्षणातच घटनास्थळी पोहोचून कबूतर पक्षीचे प्राण वाचवण्यासाठी मनापासून प्रयत्न करून सदर पक्षीचे प्राण वाचवले. पक्षीचे प्राण वाचवण्यासाठी शोएब चौधरी, मुजफ्फर चौधरी यांचे देखील योगदान लाभले. जखमी पक्षावर प्रथमोपचार करून निसर्गरम्य वातावरणात सोडले. महावितरण कंपनीमध्ये सेवा देताना ग्राहकांचे विजेच्या तक्रारीचे निवारण करत असताना एखाद्या मूक पक्षीचे देखील प्राण वाचवण्याचे सत्कार्य महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून घडल्याने स्थानिक नागरिकांकडून कर्मचाऱ्यांचे कौतुक करण्यात आले. सदर कार्याची दखल घेत समाजसेवक शोएब चौधरी यांनी येणाऱ्या काळात महावितरणाच्या कर्मचाऱ्यांचे निश्चितच सन्मान करून कौतुक करू व सत्कार्यात सदैव खंबीरपणे पाठीशी उभे राहू असे सांगून आभार मानले.
साहेब नीट काढा आणि काय बघा, काय हळदी लावता का काय बघा त्याला.
सावकाश सावकाश थांबा थांबा, हळू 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 कापू. थांबा थांबा.
फासलेला काय?
मयूर आता ए मुझे मयूर आता है.
हां, थांबा थांबा, वडू नको वडू नको, थांबा.
नितीनराव हे
हां, ते हळू
मुझे मयूर आता मयूर.
तोड आता.
अरे हो,
काय मार लागलाय का?
मार लागला,
मार लागलाय. हळद टाकूया का जरा?
थोडं पाणी पाजा साहेब त्या ह्याच्यात.
हां
नितीनराव गेट धर रे.
हां, सावकाश सावकाश का.
अरे अरे अरे, खूप जखम झाली हो.
थांबा, इथून कट करू का? एक तोच मारेल हा, पकडीन काढ.
तोच मारत नसतंय साहेब.
सावकाश
मुझे फुलाला
हम्म.
चालू का का?
उधर वो आकाश कबूतर दिखा, उधर बहुत कबूतर है.
हा, इथं घ्या साहेब पाणी कुठं आहे? काढतो पाणी. कट करू का?
उधर अरे
निकाल.
काय नाही हो.
अगवा.
लईच पिरगाळा हो दोरा.
मुझे
बंद करू व्हिडिओ.
मुझे कबूतर को हमें.